नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज याच चॅनलवरती हवामानाची प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणारा भाग आहे नाशिक, मालेगाव, अहिल्यादेवीनगर, बीड, पुणे, अकलूज, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. असं नाही आहे की पाऊस सांगितला आहे म्हणजे सर्वच भागात होईल, कोणत्या तरी मोजक्या ठिकाणी हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे पन्नास ते साठ टक्के क्षेत्रावरती पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो अशी स्थिती आहे. तसेच इकडे अकोला, अमरावती, लोणार, पुसद, नांदेड, लातूरचा भाग आहे, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. कुठे चांगल्या सरी देखील पाहायला मिळू शकतात अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पुढील काही तासातच पावसाची सुरुवात आपल्याला बीड जिल्ह्यातील बहुतांश भागात पाहायला मिळू शकते. तसेच इकडे नागपूरचा भाग असेल, गोंदिया असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, यवतमाळ असेल याही ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, खामगाव, कारंजा, वाशिम, पुसद, हिंगोली, लोणार, जालना, जिंतूरचा भाग असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सिल्लोड, चिखली, अकोला, जळगाव, धुळे, साक्री या ठिकाणी भाग बदलत आपल्याला मध्यम सरी पाहायला मिळतील. हा पाऊस या ठिकाणी धुळे व जळगावच्या जास्त भागात पाहायला मिळणार नाहीये, तुरळक भागात पाहायला मिळेल. तसेच नंदुरबार असेल या जिल्ह्यामध्ये नंदुरबारमध्ये आपल्याला मोजक्या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. आवा, मालेगाव, मनमाड, नाशिकच्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पुण्याचा भाग असेल, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळेल. तर संभाजीनगर, जालना, यवतमाळ या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.